सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने RR Patil सुंदर गाव पुरस्कार, अमृत महावास अभियान पुरस्कार व आदर्श ग्रामसेवक पुरस्काराचे वितरण पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले. हा कार्यक्रम पंढरपूर शहरातील श्री यश पॅलेस येथे झाला. व्यासपीठावर आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे,
त्याचबरोबर या जिल्ह्यातील आदर्श RR आबा सुंदरगाव स्पर्धेसाठी जी तालुका स्तरावर आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर छाननी समिती आहे, त्यांच्यामार्फत जिल्ह्यातील उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायतीची याच्यामध्ये छाननी केलेली आहे. RR त्यानंतर अमृत आवास योजनेअंतर्गत जवळजवळ 32 लोकांचा आपण याच्यामध्ये सत्कार करणार आहोत. त्याच्यामध्ये विविध श्रेणीमध्ये घरकुलच्या विविध ज्या राज्यस्तरीय पंतप्रधान त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे, अशा सर्व घरकुलच्या विविध योजनांमध्ये चांगल्या पद्धतीने काम करून ग्रामपंचायतीच्या वंचित घटकापर्यंत घरकुलच नाही तर घरकुल सोबतच इतर सर्व लाभार्थी, इतर सर्व योजना यांचा लाभ पोहोचवण्यासाठी ज्या ग्रामपंचायतीने उत्कृष्ट काम केले त्यांचा देखील आपण सत्कार करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांना.
अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकांदे, प्रकल्प संचालक अमोल जाधव, प्रणव परिचारक, पवन महाडिक, OSD Balasaheb Yadav यांची उपस्थिती होती. गावातील सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, BDO व्यवस्थित असेल तर गावचे काम चांगले होते. खरंच तुम्ही गावच्या विकासाला मदत केली असेल, खरेच तुम्ही अभिनंदनीय आहात. तुमच्याशिवाय गावचा विकास शक्य नाही, या शब्दात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कौतुक केले.
कार्यक्रमाचं संचालन करणाऱ्या ताईंनी माझं नाव अनाऊन्स करण्याच्या आधीच मी उठलो. त्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहाटे 3 वाजता या देशाचं सर्वोच्च सभागृह लोकसभा, त्याचे माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे 4.5 वर्ष मुख्यमंत्री होते असे मनोहर पंत जोशी सर यांचं निधन झालं. दुपारी 2 वाजता त्यांचे अंत्यसंस्कार व्हायचे आहेत, पण राज्याच्या नेतृत्वाशी बोलल्यानंतर कार्यक्रम जे आहेत ते अतिशय साध्या पद्धतीने करा, कारण अंत्यसंस्कार होण्याच्या आधी श्रद्धांजली पण अर्पण करता येत नाही आणि त्यामुळे सकाळपासून जे सगळे कार्यक्रम आपण अतिशय साध्या पद्धतीने करतोय. 2 मिनिटं शुभेच्छा देणारं भाषण माझं झालं की तुम्हा सगळ्यांचे सन्मान होणार आहे, पण त्या सन्मानानंतर सुद्धा नॉर्मली असा एखादा पुरस्कार द्यायचा झाला तर एक म्युझिक असतं, एखादा ढोल वाजतो, ज्याला मिळतो त्यांनी एक ताशा आणलेला असतो. तसं काही आपण आज करूया नको, पुरस्कार मात्र सगळ्यांना दिले जातो. मी खरं म्हणजे मला माझ्या सहाय्यकाने एक भाषण तयार करून दिलेलं आहे, ते भाषण मी बाजूला ठेवतो. मी पण एका 1200 लोकसंख्येच्या गावात राहणारा एक नागरिक आहे आणि बऱ्याच वेळेला राजकीय परिचय सांगितला जातो की मी छोट्या गावात राहतो, तसं नाहीये.
प्रत्येक गावामध्ये अशा स्पर्धा व पुरस्कार ठेवले तर गावागावात वातावरण तयार होईल, गावे सुधारतील. गाव सुधारण्यात ग्रामसेवकांची भूमिका महत्त्वाची असते. ग्रामसेवक हे सगळे चांगले काम करतातच. ज्यांना पुरस्कार मिळाला नाही असे ग्रामसेवकांनी अजून चांगले काम करावे. ग्रामसेवकांनी मनावर घेतले तर ग्रामीण भागाचा नक्कीच विकास साधला जाऊ शकतो, असे आमदार समाधान आवताडे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना म्हटले.
अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज ज्या तालुक्यांना ज्या ग्रामसेवक असतील, जी तालुक्यातील गावं असतील, त्या सर्वांना जो पुरस्कार मिळतोय, खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय RR Patil सुंदर गाव पुरस्कार योजना, त्यामध्ये गावातील स्वच्छता असतील, व्यवस्थापन असेल किंवा गावामध्ये नाविन्यपूर्ण जी रिन्युएबल एनर्जी असेल किंवा तिथलं वातावरण नैसर्गिक कशा पद्धती, एन्व्हायरमेंट कशा पद्धतीनं राखलं जातंय त्या आणि आधुनिक तंत्रज्ञान.
अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सांगितले की OBCसाठी आवास योजना आहे, त्याचे काम सोलापूर जिल्ह्यातील 100% पूर्ण केले. जिल्हा परिषदेचा गाभा हा ग्रामपंचायत आहे, त्या विभागात चांगले काम झाले तरच झेडपीचा नावलौकिक होतो. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेचे कामकाज सुरू असून सोलापूर जिल्हा प्रत्येक योजनेत पहिल्या 3 क्रमांकात राहण्यासाठी आमचा कायम प्रयत्न आहे.
परिचारक साहेब, पाटील साहेब, सर्वांचं सर्वप्रथम जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आणि जिल्हा परिषदेच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. योजना आहे सर्वांसाठी घरे, त्याच्यात ज्या ग्रामपंचायतींनी, ज्या क्लस्टरनी, ज्या बीडीओनी चांगलं काम केलं, ज्या तालुक्यात काम केलं, असे तीन पद्धतीचे पुरस्कार सर आपण आज देतोय. तर या जिल्ह्यात टोटल 1018 ग्रामपंचायती आहेत, 18 तालुके आहेत आणि चांगलं कामकाज या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू आहे. तर मला सांगायला एक आनंदाची बाब अशी आहे, मोदी आवास योजना म्हणून आपण OBC साठी जी डिक्लेअर केली त्याच्यात 100% टार्गेट आपल्या जिल्हा परिषदेने या सगळ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. आपले 100% मंजुऱ्या झाल्यात सर त्याच्यात. आणि सर विविध जी विकास कामं सर आपण डीपीसीच्या माध्यमातून ज्या आम्हाला सूचना करता त्याचे बहुतांश ठिकाणी इम्प्लिमेंटिंग एजन्सी ही ग्रामपंचायत आहे. आणि आपण जनसुविधा म्हटलं म्हणजे आमदार साहेबांनाही उल्लेख करायला मला आनंद होतो की आमदार साहेबांनी डीपीसीत विषय मांडला होता की जनसुविधा पैसे वाढवून घ्या.
कारण ज्या स्मशानभूमी असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील किंवा गावांतर्गत रस्ते असतील, ह्या गावाच्या त्या गावाच्या वाडी वस्त्यांना जोडणारे रस्ते असतील, ही छोटी छोटी पण अत्यंत गुणात्मक कामं सर आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू आहेत. माझ्याकडे असणारा बांधकाम विभाग त्यांना तांत्रिक मार्गदर्शन करतो आणि पुढे ही कामं सुरू आहेत सर. स्वच्छ भारत अभियानामध्ये पण सर एक ग्रामपंचायतींनी चांगला भाग घेतला आणि चांगली एक आपला जिल्हा परिषद पहिल्या 5 जिल्ह्यामध्ये आहे स्वच्छ भारत अभियानात. इतर जी कामं आहेत सर, आपल्या माध्यमातून सर 40 कोटी रुपये आम्हाला 54 आणि 50 रुपयाच्या रस्त्यांसाठी आले होते. साधारणतः 125 किलोमीटरचे रस्ते सर आपण.